नाही. किती वर्ष सप्ताचे मोजले आम्ही काल्यापर्यंत जाऊ शकत नाही. 15वं वर्ष. आता दहीहंडी किती झाल्या म्हणा? 15 झाल्या. त्या त्या वर्षाकडे जाताना तिथे वेळ मोजावंच लागेल. दहीहंडीला सोडून सप्ताह नाही आणि दहीहंडीला सोडून काला सुद्धा नाही आमचा. किती गाडगे झाले म्हणा? 15. एखाद्याचा 50वा सप्ताह, गाडगे किती झाले? मग 50 गाडगे फोडले तरी सुद्धा काला कळाला का?
नामारूपा नाही मेळ, नामारूपा नाही मेळ.
कोणाला स्वीकारलेली बघ. अरे दहीहंडी त्याच्यातला तत्वरूप काला पायाखाली तुडवता आणि खापरा करता उड्या घेता. एका ठिकाणी तात्या पोलीस संरक्षण मागवलं होतं काल्याला. पाटील महाराज कीर्तन, मला कीर्तनात पोलीस संरक्षण पाहिल्याबरोबर म्हणलं नेमकी मला संबंध नाही का बालदार चोपदार हे आम्ही स्वीकारतो, पण कीर्तनात पोलीस म्हणजे लोक सांभाळाय करता पोलीस बोलवले काय करू, भूमिकाच कळा ना. आणि मला बोधरेशन आलं ना, कोणाचं? पोलिसाचं. बाकीचे इथं चिंतन करताना मला कोणाचंच बोधरेशन येत नाही, पण ते पोलिसाचं बोधरेशन आलं ना. मग त्याच्यात एक जणांनी मला कानात येऊन सांगितलं, महाराज तुम्ही त्यांचा नका विचार करू, ते गेल्या वर्षी आमच्या गावात ना दहीहंडीच्या खापरावरून दोन गटामध्ये तणाव निर्माण झाला आणि ती शांतता सुव्यवस्था टिकवण्याकरता पोलीस संरक्षण मागवलं. कशा करता? एवढा समाज चलो म्हणजे आमचा सप्ताह पुढं चाललाय, गावात गट निर्माण करण्याकरता आमचा सप्ताह आहे. त्याच्यात काला झाला, काला गट निर्माण करण्याकरता. अरे काला म्हणजे वेगळे पण नाही, काला म्हणजे सगळ्याचं ऐक्य, सगळ्यांचं ऐक्य. काय त्याच्यामध्ये जसं आपण स्वयंपाकामध्ये भाजी बनवतो ना, भाजीमध्ये मिरची म्हणा, मीठ म्हणा, तेल म्हणा, कोणत्याही भूमिकेत जातो मी, त्यांचं मिरची कुठली, मीठ कुठलं, तेल कुठलं, मिरचीचा रंग कोणता, मिठाचा रंग कोणता, तेलाचा रंग कोणता, मिठाचा गुण कोणता, मिरचीचा गुण कोणता, तेलाचा गुण कोणता, हे काहीही वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या गुणाचे, वेगवेगळ्या भागातले, वेगवेगळ्या गावचे. आचार्य त्या भाजीत टाकलं ना, आचार्य भाजीत टाकल्याबरोबर भाजी तयार झाली आणि पात्रावर गेल्याबरोबर जेवणारा घास घेतल्याबरोबर, भाजीचा घास घेतल्याबरोबर जेवणारा म्हणतोय वा काय रुची आहे, काय गोडी आहे, काय भाजी आहे. आता हे वर्णन जे आहे हे तेलाचं आहे का मिठाचं आहे का मिरचीचं आहे का बटाट्याचं आहे? बटाटा लय फुगलाय आता. कोणाचं येतो आहे? हे सगळे एक झाले, एकाची मिळून जी चव आहे ना हा संप्रदाय काला सांगितला अंतर संजय. गावोगाव अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं त्या त्या संतांनी गावागावातले सामाजिक भूमिका या सप्ताहाच्या भूमिकेतून जोपासली. आज हीच भूमिका गावागावामध्ये जोपासण्याकरता महाराष्ट्र शासनाला अभियान राबवावे लागतात. त्या अभियानाकरता कोट्यावधी निधी खर्च होतोय, तरी सुद्धा ते अभियान राबवलं जात नाही, आमच्यापर्यंत येऊ शकत नाही, कागदावरच राबवलं जातं. परंतु अनादी काळापासून आमच्या संतांनी सप्ताहाच्या रूपानं गावागावामध्ये सामाजिक ऐक्य टिकवण्याकरता सप्ताहाच्या भूमिकेतून प्रयत्न केला. ही सप्ताहातली गावातली सामाजिक भूमिका आहे. वेगळं निघण्याकरता सप्ताह करू नका. अंडरलाईन, सप्ताह घेऊन वेगळं निघायचं नाही, संप्रदाय घेऊन वेगळं निघायचं नाही. हे वेगळं निघण्याकरता भूमिका नाही. हे सगळ्यांचं ऐक्यच आहे, सगळं एकत्रित येण्याकरता खऱ्या अर्थानं तो सप्ताह आहे. आणि काला म्हणजे काला, काला या पदाचा भूमिका आहे ऐक्य. एका पदार्थाचा काला होत नाही. काला करण्याकरता दोन पदार्थ लागतात, घनरूप किंवा द्रवरूप. द्रवरूप पदार्थ, घनरूप पदार्थ. उदाहरणार्थ भात. भात तांदळाचा होतो का पाण्याचा होतो? कोणत्या कंपनीचा तांदूळ वापरा, कारण तांदळाच्या कंपन्या निघाल्या. आणि आपल्या कंपनीला घेऊन तांदूळही भातापासून वेगळा निघायला लागलाय. तांदूळ काय साधा आहे का? भात सोडून वेगळं निघण्याचा प्रयत्न करतो. काय कोणत्या कंपनीचा तांदूळ असू द्या, तांदळाला भातात येण्याकरता त्याला पाण्याच्या भूमिकेत यावं लागेल. पाणी द्रवरूप आहे आणि तांदूळ घनरूप आहे. ऐका बरं, घनत्व आणि द्रवत्व या दोन्ही म्हणून भात करताना जरा जरा वादाकडे जाताना ना हे सगळ्या भूमिका जोपासत जोपासत काल्यापर्यंत जायचे. एक भूमिका, पाण्यात तांदूळ टाकावे लागतात का तांदळात पाणी टाकावं लागतं भात करायला? पण या परंपरा तयार झाल्या ना. एक म्हणतोय आमचं तसं नाही, मग तुमचं कसं आहे? आम्ही पाण्यात तांदूळ टाकणार आहे, आमची परंपरा आहे. बरं म्हणलं काय हरकत नाही. तुमचं कसं आहे? हा म्हणतोय आम्ही तांदळात पाणी टाकणार आहे, आमची परंपरा आहे. म्हणलं काही हरकत नाही. ह्या दोघांनी गावात वाद उपस्थित केला. कोणी कोणी? एक म्हणतो आमची परंपरा तांदळात पाणी टाकायची, दुसरा म्हणतो आमची परंपरा पाण्यात तांदूळ टाकायची. मला आमच्या गरीबाचं ऐकून घ्या. काय तुम्ही तांदळात पाणी टाकणारे आहात ना, धन्यवाद आहे. परंतु तुमची जी परंपरा आहे तांदळात पाणी टाकायची, कशा करता तांदळात पाणी टाकायची? मला भात होण्याकरता. मग भात झाला का नाही याचा विचार कोणी करायचा?
नुसतं वाद नाही उपस्थित करायचं समजा जिथं तिथं संप्रदायामध्ये आज खंत वाटते. एवढं मोठं तत्वज्ञान जगाच्या पाठीवर, आपलं तत्वज्ञान कुठेही जगात नाही एवढं आपल्या भारत देशामध्ये, त्यातली त्यात आपल्या महाराष्ट्रामध्ये. या भूमीला संत भूमी म्हणतात. आपण महाराष्ट्र सोडून जर गेलो ना तर त्या भूमीला देवभूमी म्हणतील, संत भूमी म्हणणार नाही. आपल्या महाराष्ट्राला संत भूमी म्हणतात. कोणत्या दिशेला कुणीकडे तोंड खूप फिरवलं ना तिथं संतांचा अधिकार त्या त्या भागामध्ये त्या त्या भूमीमध्ये तो तो संतांचा अधिकार सांगितला, तो तो अधिकार. इकडं याचं काय चाललंय म्हणजे आम्ही तांदळात पाणी टाकणार आहे. अरे भाऊ आमचं ऐकून घे ना, तुमच्या परंपरा तशाच राहू द्या, परंतु आमचं ऐका ना. तू काय जाळ लावायचं, कुणी जाळ लावायचा? त्या परंपरा धरून बसले आणि समाजात वाद उपस्थित केला. तुम्ही तांदळात पाणी टाकणार असले परंतु जाळ लावायचं, जाळ लावा ना. इकडं तुम्ही तांदळात पाणी टाकणार असाल पण जाळ लावा ना. जाळ जरा लावला तरी वाद राहतील का? पाण्यात तांदूळ टाका किंवा तांदळात पाणी टाका, काय होईल? म्हणा भातच होईल. भात म्हणजे ऐक्य होईल. ऐका, ऐक्य होईल. ऐक्य म्हणजे काय? टाकलेला तांदूळ तांदूळ म्हणून राहिला नाही आणि टाकलेलं पाणी पाणी म्हणून राहिलं नाही, त्याच्यात वेगळे पण राहिलंच नाही, वेगळं करताच येणार नाही, त्याला काला म्हणतात. संतांना या भूमिकेतून तो काला करायचा आहे आणि तो काला करणारे कोण आहे? जिथं ज्ञान आहे, जिथं भक्ती आहे तिथं काला होतो. ज्ञानात काला होतो. भात करायला सुद्धा ज्ञान लागत. तुमच्या आमच्या ताब्यात जर दिलं तांदूळ आणि पाणी तर तुम्ही आम्ही भात काय अवघड आहे? आचारी का आचारी तरी काय करतो म्हणा, पाण्यात तांदूळ टाकीतो नाही तर तांदळात पाणी टाकतो. आचारी तर दुसरं काय करतो? आणि आम्हाला जमणार नाही का? हे जरी तुम्हाला जमणार म्हणले ना, तुम्ही भाताच्या भानगडी जर पडले ना तर तीन प्रकारचा भात येईल पुढं. एकदम पाताल्यात तळाला जळके खुर्द तळाला, त्याच्यावर आलं ना तांदूळवाडी. म्हणजे अहो त्याच सगळं तसंच राहिलं, भात होऊ शकत नाही. याला सुद्धा ज्ञान. आचारी म्हणजे ज्ञान, ज्ञान प्रक्रिया, ज्ञान. तसं काला करण्याची जी प्रक्रिया.